आज मस्त असं चिकन सिक्रेट रेसिपी बनवणार आहेत आपण आज चिकनची. तर काय बनवणार आहेत तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा. आपण आगळी वेगळी बनवणार आहेत आज चिकनची भाजी, वेगळ्या पद्धतीने पालेभाज्यामध्ये बनवणार आहेत, मेथीमध्ये स्पेशल मेथी. तर त्याआधी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मी मसाला छान असा साफ करून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि थोडीशी अद्रक. आपल्या सेक्रेट रेसिपीसाठी घेतलेला आहे मी हा सगळा मसाला. याची छान आपल्याला अशी पेस्ट करून घ्यायची. चला तर मग आपण पेस्ट तयार करून घेऊया. आपल्याला पाणी टाकून घ्यायचं नाही, आपल्याला असं सुक्क छान दरदरा वाटून घ्यायचं आहे. तर बघा आपण जास्त बारीक पेस्ट केलेली नाही, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. बघू शकता किती जाडसर ठेवली आहे. तर आपल्याला अशीच जाडसर हे पाहिजे ह्या रेसिपीसाठी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मस्त आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये. मी दोन उबळ्या तेल घेते, तुम्हाला पाहिजे तेवढं तेल तुम्ही वापरू शकता, पण होता तोपर्यंत तेल जरा कमीच वापरायचा प्रयत्न करायचा, जास्त तेलकट भाज्या खायच्या नाही. चला तर आपण वाटलेला मसाला टाकून घेते मी त्याच्यामध्ये. आपण गरम मसाला कुठलाही वापरलेला नाही, तुम्ही बघू शकताय. हिरवी मिरची, लसूण, अद्रकच घेतलेली आणि थोडेसे जिरे घेतलेले आहे. छान आपल्याला त्याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचा आहे हा मसाला. मी मीठ टाकणार नाही कारण की मी चिकन मध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यासाठी मी मीठ याच्यामध्ये टाकणार नाही मसाल्यामध्ये. बाकी कुठलाही मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा नाही. तर बघू शकताय छान असा आपला मसाला फ्राय होतोय, खाली चिपकतोय कढईला, कारण की याच्यामध्ये लसूण जरा जास्त आपण वापरलेले तर तो कढईला जास्त चिटकतो. बघा छान मस्त आपलं वाटण तयार झालेलं आहे फ्राय करून. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया चिकन.
बघू शकताय चिकन मी छान असं बॉईल करून घेतलेलं आहे. कांदा, मीठ आणि तेलामध्ये हळद मीठ टाकून छान असं बॉईल करून घेतलेलं आहे. आपण नेहमी भाजीला वापरतो त्याच प्रकारे हलकासा रसा ठेवलेला आहे. चला तर मग आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये काय ऍड करणार आहोत, सर्वांनी गेस केलं का? चला तर मग आपली याच्यामध्ये येणार आहे सिक्रेट रेसिपी मध्ये हेल्दी आणि टेस्टी अशी मेथीची भाजी ऍड करणार आहोत आपण याच्यामध्ये. तसं आपण आज आगळं वेगळं चिकन बनवलेलं आहे. फुल हेल्दी रेसिपी आहे. याच्यामध्ये कुठलेही मसाले नाही, कुठलाही बाहेरचा गरम मसाला, पॅकेटचा मसाला किंवा गरम मसाला, खडा मसाला काहीही वापरलेला नाही. त्यासाठी ही एकदम अशी फुल हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे आपली. होत आहे, झालेली नाही अजून, बनवत आहे मी. चला तर मस्त छान आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही कधी केली का मेथीची भाजी? नसेल केली तर नक्की करून बघा, खूप छान लागते. अशा वेगवेगळ्या पद्धतीने नक्की पालेभाज्या ट्राय करत जा. जे नॉनव्हेजचे फॅन असतात त्यांना पालेभाज्या खायचा कंटाळा येतो, त्यांच्यासाठी स्पेशल आजची रेसिपी आहे, कारण की त्यांना खूप आवडेल ही रेसिपी खायला. आणि जे व्हेजिटेबल लवर आहेत त्यांना नॉनव्हेज खायला, म्हणजे दोन्हीचं एक कॉम्बिनेशन आज बनवलेलं आहे आपण. म्हणजे कुठलाही व्यक्ती नाराज होणार नाही घरातलं तुमच्या, व्हेजवालाही आणि नॉनव्हेजवालाही. तर अशी आपली आगळी वेगळी आजची रेसिपी आहे. आहे की नाही आपली सिक्रेट आणि टेस्टी झणझणीत अशी रेसिपी मेथी चिकन. तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशी रेसिपी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा कशी झाली ही रेसिपी. तर चला तर आपण आता पाच दहा मिनिटं छान अशी शिजवून घेऊया भाजीला. तर बघू शकताय आपली भाजी छान अशी शिजत आलेली आहे. छान असं बघा पाणी सुटलंय, हे पाणी आपल्याला छान पूर्ण सुकून घ्यायचंय. एकदम सुकी भाजी बनवायची आपल्याला. हे जे पाणी सुटलेले भाजीचं हे सगळं आपल्याला कोरडं करून घ्यायचंय. चला तर मस्त आपण फिक हे करून घेऊया, फिरवून घेऊया. अजून पाच मिनिटं लागतील भाजीला छान बनायला.
तर बघू शकताय छान आपली भाजी एकदम सुकी झालेली आहे. बघू शकताय थोडं पण पाणी राहिलेलं नाही, छान अशी एकदम सुटसुटीत आणि सुकी भाजी झालेली आहे. थोडाही पाणी राहिलं नाहीये. अशाच प्रकारे बनवून घ्यायची तुम्हाला पण. बघ खायला एक वेगळीच टेस्ट येते, वेगळाच अनुभव येतो. तर बघा झाली आपली भाजी. चला मस्त छान मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. मस्त असे हिवाळ्याच्या भाज्यांचे सीझनवारी भाज्यांचे छान अशा वेगवेगळ्या रेसिप्या बनवायच्या, खायच्या आणि सर्वांना खायला घालायच्या. बघू शकताय छान अशी आपली एकदम झणझणीत आणि आगळी वेगळी अशी मेथी चिकन तयार झालेलं आहे. तर सर्वांनी असं बनवा आणि नक्की एन्जॉय करा. अशा वेगवेगळ्या पद्धतीने हेल्दी भाज्या नक्की बनवून खा, तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होणार नाही, कसलाही त्रास होणार नाही. एकदम छान हेल्दी रेसिपी. अशाच हेल्दी रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.